विचारायचं.
दार काढवला
अ, मागणी आहे.
काय मागणी आहे?
मुलगी द्या.
मुलगी आणली आम्ही करून.
करून आणलाय
नेक्स्ट जनरेशन मुलगी. तुझी मुलगी पाहिजे देशील?
माझी मुलगी झाल्यावर तिला विचारून ठरवणार. हा. मग ती आता आमच्यासारखी असेल. हो नाही असं नाही. आता आताच्या मुली फॉरवर्ड आहे त्यांना न विचारता केलेलं चालत नाही त्यांना.
वहिनी तू देणार मुलगी?
आता त्यांच्या आता आमचे निर्णय आम्ही घेतले ठीक आहे. त्यांचे निर्णय पण आम्ही नाही घेऊ शकत ना. आमचा नाही आमचं त्या ते म्हणतील तसं ते म्हणतील तसं.
तुमच्या मनात आहे की नाही द्यायचं म्हणजे त्याची इच्छा असेल तर. त्याच्या त्याची इच्छा असेल तर देणार.
ती ती रडायला लागली ना ती ती टॅ करून रडली तर देणार आणि न्याय करून रडली तर नाही देणार.
अरे वहिनीला विचार तर देणार की देऊया काय वहिनीला विचार वहिनी
ती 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 जर टॅ करून रडली तर देणार आणि न्याय करून रडली तर नाही देणार.
बारेश किती? नाही देणार हा हा हुशार आहे.
हा.
आणि हॅ करून रडली तर काय करणार?
मग तेच हॅ टॅ करून रडली तर देणार. पण रडताना पाहिजे हा.
दार सोडणार नाही
रडताना रडताना आत्या पाहिजे उत्तर सांगितलं रडताना आत्या पाहिजे तिथे. तुझं उत्तर तू घ्यायचं आता.
वहिनी तुझं काय म्हणणं आहे?
त्यांनी काय सांगतात ते
नाही, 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 असू दे, असू दे. देणार तर सोडणार नाही तर सोडणार नाही.
बघ विचार कर आणि सांग.
ठरवा.
आत नाही प्रवेश नाही.
तुम्ही दोघं विचार करून सांगा.
या इथे इथे या बसा.